नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की Nifty 50 आणि सेन्सेक्स कुठे मोमेंटम करू शकतं आणि यामध्ये सपोर्ट रेजिस्टन्स शोधून आपण कुठे ट्रेड करू शकतो, म्हणजे आपल्याला एक मॅक्झिमम प्रॉफिट भेटू शकतो. सो सगळ्यात पहिल्यांदा बघा, समोर निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन आहे. मी ह्याला वीकली टाइम फ्रेमवरती घेऊन जातो आणि आपण ओव्हरव्ह्यू बघूया की मार्केटमध्ये बुलिशनेस आहे का बेरिशनेस आहे. तर हे बघू शकता, मार्केट अप ट्रेंडमध्ये होतं, डाऊन ट्रेंड आलेला आहे आणि डाऊन ट्रेंड नंतर वीकली टाइम फ्रेमवर ही कॅन्डल बघा कशी झाली आहे. ठीक आहे, मागचे दोन वीक्स हे मार्केट साईडवेज होतं, त्याच्यानंतर एक बुलिश कॅन्डल तयार झाली आणि मार्केटने एक चांगली क्लोजिंग आपल्याला बघायला भेटली. याचा अर्थ काय होऊ शकतो, जोपर्यंत मार्केट या लोलच्या खाली येत नाही तोपर्यंत आपण खूप स्ट्रॉंगली बिअरिश मार्केटमध्ये होऊ शकत नाही. म्हणजेच या पिरियड या झोनमध्ये आपले मॅक्झिमम प्रॉफिट किती असले पाहिजेत, वन is to to किंवा वन is to three असा आपण रिस्क रिवॉर्ड मॅच केला पाहिजे. जर मार्केट याच्या खाली यायला लागलं तर एक बेरिशनेस समजून मार्केटमध्ये आपण इथे मोठे टार्गेट्स ठेवू शकतो, म्हणजेच one is to five, one is to six अशा प्रकारे आपण जाऊ शकतो. आता ह्या गोष्टी करत असताना आपल्याला ओव्हरव्ह्यू कळाला आहे की मार्केटचा ओव्हरव्ह्यू काय आहे. आता आपण येऊया छोट्याशा टाइम फ्रेमवर, वन डेच्या टाइम फ्रेमवर, की डेली ॲक्शनमध्ये मार्केटमध्ये घडत काय आहे. जेव्हा आपण डेली कॅन्डलवरती येतो तेव्हा इथे तुम्हाला सरळ समजत असेल मार्केटमध्ये एक हॅमर कॅन्डल तयार झाली, मार्केटमध्ये बुलिशनेस आहे, म्हणजेच याच्या खाली याच्या खाली जोपर्यंत मार्केट येत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये आपल्याला बेरिशनेस बघायला भेटणार नाही. सो आपला ओव्हरव्ह्यू आता काय आहे की मार्केट आपल्याला बुलिश साईडमध्येच ट्रेड करायचं आहे किंवा याच झोनमध्ये आपल्याला ट्रेड करायचं आहे. अगेन आपण छोट्या टाइम फ्रेममध्ये येऊया, पंधरा मिनिटच्या टाइम फ्रेममध्ये आलेलो आहे मी. आता इथे आपण इंट्राडे ट्रेड्सबद्दल डिस्कस करूया. ठीक आहे, तुम्ही इथे स्क्रीनशॉट घेऊ शकता. हे रेजिस्टन्स आणि सपोर्ट मार्क केलेले आहेत मी. याच्यामध्ये सगळ्यात गोष्ट महत्त्वाची असते, मार्केट आता तेवीस हजार चारशे पन्नासच्या आसपासपासून मार्केटमध्ये एक स्ट्रॉंग बुलिशनेस आलेला दिसतोय. ठीक आहे, जर मार्केटने इथे मोमेंटम कंटिन्युअसली करून तेवीस हजार आठशेच्या आसपास इथे कन्सॉलिडेशन केलं आणि वरच्या साईडला जर ब्रेकआउट दिला तर होऊ शकतं येणारा टार्गेट आपल्याला चोवीस हजार एकशे चौऱ्याहत्तर भेटू शकतं, म्हणजे चारशे ते पाचशे पॉईंटची रॅली भेटू शकते. पण लक्षात ठेवा, रॅली काय डायरेक्ट अशी जाणार नाही, जाऊ शकते, I don't know. जर कन्सॉलिडेशन केलं तर चांगल्या प्रकारे जाऊ शकते आणि जर इथे कन्सॉलिडेशन नाही केलं तर मे बी होऊ शकतं की market ups and lows ups and lows बनवत बनवत हळूहळू करत वरच जाऊ शकतं. मग आपल्याला जर मोमेंटम शोधायचं असेल तर हे कन्सॉलिडेशन होणं खूप गरजेचं असतं इथे. ठीक आहे, कन्सॉलिडेशन म्हणजेच बायर्स आणि सेलर्सची फाईट होणे आणि तिथे जे जिंकल त्याच्या साईडला मार्केट जाऊ शकतं. आता चोवीस हजार एकशे चौऱ्याहत्तर रेजिस्टन्स का दिला लक्षात राहू द्या, कारण तुम्ही बॅक साईडला बघितलं तर चोवीस हजार एकशे चौऱ्याहत्तरच्या लेवलला प्रिव्हियस टाईममध्ये इथे सेलर्स ॲक्टिवेट झाले. सो यावेळेस पण जेव्हा मार्केट याच लेवलला जाईल, हेच सेलर्स इथे अगेन ॲक्टिवेट होतील आणि मार्केटला खालती प्रेस करण्याचा ट्राय करू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला दोन प्रकारे ते संधी भेटू शकते. पहिली संधी काय, की मार्केटला याच्या लेवल या लेवलच्या बाहेर निघू द्या. या लेवलच्या बाहेर निघाल्यानंतर कॉल साईडला एक चांगली एंट्री भेटेल आणि जर मार्केट या लेवलला गेलं तर हे खाली येताना आपल्याला इथे पुट साईडला एंट्री भेटेल. आता असं म्हणताल सर तुम्ही पाचशे ते आठशे म्हणजे या तीनशे पॉईंटमध्ये आम्ही ट्रेड करायचंच नाही का? तर करू शकता, पण तुमचा रिस्क रिवॉर्ड काय पाहिजे, कमीत कमी वन is to one पाहिजे आणि याच्यापेक्षा जास्त आपल्याला ट्रेड नाही करायचं, कारण साईडवेज झोनमध्ये चान्सेस असतात की तुमचे स्टॉप लॉस हिट होतील. आता हे बघा, इथं सेलिंग झाली, इथं समजा तुम्ही सेलिंग केली असते, किती स्लो मार्केट आले डाऊनमध्ये, मग आपल्याला इथे ट्रेड नाही करायचं कारण टाईम डिके आपल्या ऑपोजिटमध्ये आहे, टाईम डिके होतो, त्याच्यामुळे आपल्याला परफेक्ट बाईंग आणि परफेक्ट सेलिंग केली पाहिजे. सो आता हे बघा, हा साईडवेज झोन आपण अवॉइड केला. जर समजा मार्केट इथंच कन्सोलिडेशन केलं किंवा मार्केटमध्ये काहीतरी बॅड न्यूज आली, आता दिल्लीचे इलेक्शन झालेत, मार्केटमध्ये बी जे पीची चांगली सत्ता आलेली आहे, so maybe market positively react करू शकतं, I don't know. पण जर समजा चुकून मार्केटने इथे डाऊन साईडला ब्रेकडाऊन दिला तर मग आपण काय करू शकतो, सिम्पली पाठीमागे या, तुम्हाला दिसतंय काय, इथून जर ब्रेकडाऊन दिला तर लगेच माझा नेक्स्ट सपोर्ट आहे तेवीस हजार दोनशेला. मग आपण एवढ्या टार्गेटसाठी ट्रेड करू शकतो का? शंभर टक्के. आणि इथं जो गॅप आहे हा गॅप फिल होणार, कारण हा बघा इथं गॅप अप ओपन झाले, सो हा गॅप इझिली फिल होईल. प्लस मार्केट इथं थोडंसं कन्सोलिडेशन करू शकतं, पॉज घेऊ शकतं आणि नंतर येणारा टार्गेट आपलं किती असणार आहे, तेवीस हजार दोनशे दहा, तेवीस हजार दोनशे पन्नास या प्रकारचे आपल्याला डाऊन साईडला ट्रेड भेटू शकतात. अगेन समजा याच लेवलला कन्सोलिडेशन करून मार्केटने डाऊन साईडला ट्रेड दिला तर होऊ शकतं की मार्केटमध्ये आपल्याला अगेन लगेच सपोर्ट आहे तेवीस हजार एकशे बावन्नचा. म्हणजे काय व्हायला लागले, तुम्हाला जर कॉल साईडला गेलं तर तुमचे रेजिस्टन्स लांब लांब आहेत, तुम्हाला मॅक्झिमम प्रॉफिट्स इथे भेटू शकतात. पण जसं जसं तुम्ही डाऊन साईडमध्ये येत आहात तसं तसं सपोर्ट खूप क्लोज येत आहेत. इथला ब्रेकडाऊन दिला, इथे सपोर्ट भेटला, इथला ब्रेकडाऊन दिला, लगेच इथे सपोर्ट भेटला. अशा प्रकारे तुम्हाला डाऊन साईडला खूप सारे अडथळे आहेत. त्याच्यामुळे तुमचा जो रिस्क रिवॉर्ड आहे तो इथे प्रॉपरली मॅनेज झाला पाहिजे, प्रॉपरली ठेवला पाहिजे. आणि जेव्हा तुमच्याकडे टार्गेट्स मोठे मोठे असतात तेव्हा तुमचा रिस्क रिवॉर्ड जास्त असला पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही कॉल साईडमध्ये आणि पुट साईडमध्ये ट्रेड करू शकता. सिम्पल ॲनालिसिस सांगितलेलं आहे मी. मी पर्सनली कोणत्याही टिप्स देत नाही आहे, मी फक्त तुम्हाला प्रेडिक्शन्स देतोय, मार्केटचा ओव्हरव्ह्यू देतोय. सो तुमच्या बेसिसवर तुम्ही कसं ट्रेड करायचं आहे तुमच्यावर डिपेंडंट आहे. ठीक आहे, आता येऊया आपण सेन्सेक्सकडे. तर इथे ड्रॉइंग रिमूव्ह करतो, सो तुम्हाला चार्ट क्लिअर दिसेल. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपली फर्स्ट स्टेप आहे वन वीकली बघायचं. वन वीकलीमध्ये बघत असताना मार्केटचा ओव्हरव्ह्यू समजून येतो येतोय ना. हे बघा, मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड आलाय. डाऊन ट्रेंड नंतर मार्केटमध्ये पॉझिटिव्ह मारुबोजो कॅन्डल तयार झाली आहे, म्हणजे मार्केटमध्ये पॉझिटिव्हनेस आहे बाबा इथे कुठेतरी. मग आपण जोपर्यंत मार्केट याच्या खाली येत नाही तोपर्यंत डाऊन साईडसाठी ट्रेड करायचं नाही. डाऊन साईडसाठी करू शकता, पण जोपर्यंत या लेवलच्या खाली येत नाही पंच्याहत्तर हजार पाचशेच्या तोपर्यंत मॅक्झिमम रिस्क रिवॉर्ड ठेवू शकत नाहीत. रिस्क रिवॉर्ड तुमचा इथे तुम्ही किती ठेवू शकता, one is to four, one is to six, one is to ten हे याच्या खाली ठेवू शकता. आणि जर इन बिटवीन या झोनमध्ये तुम्हाला ट्रेड करायचं असेल तर इथे तुमचा maximum one is to risk reward ratio one is to two किंवा वन is to three असला पाहिजे. असो, आता अगेन आपण लहान टाईम फ्रेमवर येऊया. वन डेच्या टाईम फ्रेमवर आलेलो आहे मी. तर इथे सिम्पली तुम्हाला ड्रॉ करायचं आहे. डाऊन साईडला आपला इथे सपोर्ट असेल, अप साईडला आपल्या इथे रेजिस्टन्स असेल. ठीक आहे, आणि आता येऊया आपण पंधरा मिनिटच्या टाइम फ्रेमवर. आता वन डेमध्ये मला आता क्लिअर झालेलं आहे की मॅक्झिमम जो स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे तो या लेवलला आहे. जेव्हा मार्केट अठ्ठ्याहत्तर हजार सहाशेच्या लेवलला जाईल तिथे मी प्रॉफिट बुक करू शकतो किंवा तिथे मला सेलिंग केली पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इंट्राडे ट्रेडमधला लेवल्स. सो पहिली लेवल मला इथे दिसत आहे हा स्विंग. मग मी काय करणार, सिम्पली इथे अल्ट एच दाबून एक सपोर्ट ड्रॉ करणार. ठीक आहे, तर सिम्पली मी ते एक सपोर्ट ड्रॉ केलेला आहे. म्हणजेच जर मार्केटने अगेन इथे आलं तर मार्केट सपोर्ट घेऊ शकतं. मला फक्त इथे चेक करायचं आहे की एखादी बुलिश कॅन्डल बनत आहे का किंवा मारुबोझो कॅन्डल बनत आहे का किंवा हॅमर कॅन्डल बनत आहे का. जर ह्या प्रकारचे स्ट्रक्चर्स मला इथे दिसायला लागतील तर मी ते सिम्पल बाय करेन, स्टॉप लॉस इथे ठेवेन आणि माझी ट्रेडला रिवॉर्ड मी या लेवलपर्यंत ठेवेन. ठीक आहे, जर समजा चुकून मार्केट इथं असं ॲक्टच केलं नाही, मार्केट वरी गेलं नाही किंवा याच झोनमध्ये मार्केट रिॲक्ट करत राहिलं किंवा कॉन्सोलिडेशन करत राहिलं तर आपलं मॅक्झिमम रिस्क रिवॉर्ड सांगितल्याप्रमाणे कमीत कमी पाहिजे वन is to to किंवा वन is to one. जर मार्केट याच्या खाली ब्रेकडाऊन दिलं सेन्सेक्सने तर तुमचा नेक्स्ट टार्गेट काय असलं पाहिजे, हा गॅप. हा गॅप झाल्यानंतर नेक्स्ट टार्गेट काय पाहिजे, हा स्विंग लो, म्हणजे शहात्तर हजार सातशे पन्नासपर्यंत तुमचा नेक्स्ट सपोर्ट असला पाहिजे. या सपोर्टवर जर अगेन बुलिश कॅन्डल तयार झाली तर अगेन तुम्ही इथं कॉल साईडसाठी ट्रेड करू शकता. उद्या हा झोन जो आहे, जर मार्केट या झोनमध्ये राहिलं तर नक्की साईडवेज मार्केट तुम्हाला बघायला भेटेल. सो ट्राय करा की या झोनमध्ये ट्रेड नका करू. जोपर्यंत मार्केट या लेवलच्या बाहेर निघत नाही किंवा खाली या लेवलच्या बाहेर निघत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये कॉल किंवा पुट ट्रेड करू नका. जर पाच मिनिटच्या टाईम फ्रेमवर चेक केलं, एक मिनिटच्या टाईम फ्रेमवर चेक केलं तर तुम्हाला इथे संधी भेटतील. त्या संधीमध्ये फक्त तुमचा रिस्क रिवॉर्ड मॅनेज करा, कमीत कमी रिस्क रिवॉर्ड ठेवा, चांगले प्रॉफिट्स होऊ शकतात. तरीही दिल्लीची न्यूज आहे, आम आदमी पार्टी हरून तिथे बीजेपीची सत्ता येत आहे. तर मग आपण एक काम करू शकतो, जर मार्केटने याला बुलिश वेने रिॲक्ट केलं तर मार्केट अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे पन्नास ही सुद्धा रेजिस्टन्स लेवल ब्रेकआउट देऊन मार्केटवरती जाऊ शकतं. सो तुमचा नेक्स्ट रेजिस्टन्स असला पाहिजे एकोणऐंशी हजार नऊशे तीस म्हणजेच ऐंशी हजाराच्या आसपास. ठीक आहे, जर इथे स्ट्रॉंग क्लोजिंग दिली आणि मार्केट वरती जाण्याचा प्रयत्न करत असेल कॉन्सोलिडेशन करून तर सिम्पली तुम्ही इथे कॉल साईडला एंट्री बनवू शकता. मार्केट वरती जाईल, एकोणऐंशी हजार नऊशे तीसला एक्झॅक्ट तुमचा प्रॉफिट बुक करा किंवा दहा वीस पॉईंट खाली प्रॉफिट बुक करा. पण एक लक्षात ठेवा, प्रॉफिट करत असताना स्टॉप लॉस ट्रेल करणं तितकंच गरजेचं आहे, कारण आलेला प्रॉफिट आपल्याला हातातून जाऊ द्यायचा नाही. सो इथपर्यंत एकदा मार्केट गेलं की तुमच्या हातात काही ना काही प्रॉफिट शिल्लक असला पाहिजे. आपण इथे एक्झिट करायचं. दिल्लीच्या इलेक्शनचे जे रिझल्ट्स आहेत, जर त्याचा एक बुलिश मोमेंटम आला तर आपल्याला एक चांगला प्रॉफिट भेटू शकतो. आता हे मी तुम्हाला सांगितलं फिफ्टीन मिनिटच्या टाइम फ्रेमवरती. तर अशा प्रकारे तुम्ही एनी टाइम फ्रेममध्ये आपलं अनालिसिस स्वतः करायला शिकू शकता. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला टेलिग्राम चॅनलला फॉलो करायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, कारण तिथं लाईव्ह अपडेट्स जे असतात ते मी मार्केटमधले सांगत असतो. जर तुमची इच्छा असेल बेसिक फ्री कोर्स करायचा असेल तर मला व्हॉट्सअपवरती पर्सनली मेसेज करू शकता. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.